नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीचा गैरवापर, दोन अधिकाऱ्यांना पोलीस कस्टडी. नगर महानगरपालिका प्रकरण. नगर महानगरपालिकेत एक मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे. पंधराव्या वित्त आयोगाकडून मंजूर झालेला सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा निधी गैरवापरल्याच्या आरोपात दोन अधिकाऱ्यांना पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलं आहे. चला या प्रकरणाच्या तपशिलात जाऊया. तक्रारीनुसार आरोपी विजयकुमार रणदिवे, शहर लेखा व्यवस्थापक, आणि डॉक्टर अशोक बोरगे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी हा निधी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यात जमा करण्याऐवजी डॉक्टर बोरगे यांच्या वैयक्तिक कॅनरा बँक खात्यात हलवला. हा गैरव्यवहार नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी झाला. परंतु डॉक्टर सतीश राजूरकर यांनी तक्रार केल्यानंतर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे नऊ, चारशे वीस आणि चौतीस अंतर्गत आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. दोघांना पाच दिवसांच्या पोलीस कट कस्टडीत ठेवण्यात आलं आहे. तर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखाली तपास चालू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनीही या प्रकरणाची माहिती घेतली आहे. हा घोटाळा सार्वजनिक निधीच्या गैरवापराबद्दल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जबाबदारीबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित करतो. तपासाच्या नवीन घडामोडींसाठी आमच्यासोबत राहा. या बातमीवर तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.